रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग 309. मुखे बोले ब्रह्मज्ञान, मनी धन आणि मान, ऐशियाची करिता सेवा, काय सुख होय जीवा. पोटासाठी संत झाले कलीत बहुत, विरळा ऐसा कोणी, तुका त्यासी लोटांगणी. तोंडाने ब्रह्मज्ञान सांगतो आणि मनामध्ये धनमानाची इच्छा आहे, अशा माणसाची सेवा केली तर आपल्याला कोणते सुख मिळणार आहे? मोक्ष तर मिळणारच नाही, पण असलेली बद्धता मात्र अशा लोकांच्या सेवेने दृढ होते. या कलियुगात पोट भरण्याकरिता पुष्कळ लोक संत झाले आहेत. तुकाराम महाराज म्हणतात, या जगात खरा ब्रह्मज्ञानी संत विरळाच आहे आणि जर कोणी तसा खरा असेल तर त्याच्या पायावर मी लोटांगण घालतो. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.